दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
22 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आकुंबे गावाजवळ तुळजापूरहून बादलेवाडी निमगाव टेंभुर्णी येथे ज्योत घेऊन जात असताना पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका भरधाव पिकअप क्रमांक MH 13 EP 1593 रस्त्याच्या बाजूनं ज्योत घेऊन चालणाऱ्या एका तरुणाला आणि एका आयशर टेम्पो क्रमांक MH 11 CH 4391 ला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातामध्ये ज्योत घेऊन चालणाऱ्या तरुणाच्या डोक्याला जबर मार लागून गंभीर जखमी झाला असून बाजूनं चालणारे तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक नागनाथ भालेराव यांनी टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात तात्काळ पुढील उपचारासाठी दाखल केला असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी उमेश पवार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी जगताप आणि सरडे यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.